दौंड नगर परिषद निवडणुकीचे वातावरण तापले असून शहरातील प्रभाग क्रमांक सात मधील भाजप पुरस्कृत नागरिक हित संरक्षण विकास आघाडीमधील नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासह पॅनेलच्या दोन उमेदवारांचा रमापती नगर या ठिकाणी लावलेला बॅनर रात्रीच्या दरम्यान अज्ञातांनी फाडला. या बॅनरवर रामदास आठवले, जोगेंद्र कवाडे, दौंडचे आमदार राहुल कुल, प्रेमसुख कटारिया यांच्या फोटोसहित नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मोनाली प्रमोद वीर आणि नगरसेवक पदाचे दोन उमेदवार कार्तिकी अनिल सोनवणे आणि एजाज बादशाह शेख या स्थानिक उमेदवारांचे फोटो आणि चिन्ह लावण्यात आले होते. तसंच बॅनरवरील चिन्हावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांचे स्टिकर लावण्यात आले. दरम्यान अज्ञातांच्या कृतीमुळे कार्यकर्त्यांकडून संताप व्यक्त करण्यात आला आहे.
सात नंबर प्रभागामध्ये जे फ्लॅक्स फाडण्यात आलेला आहे त्याचा मी तीव्र निषेध करतो आणि समाजकंटक जे कोणी असतील ह्यांच्यावर पोलीस शासनाने कारवाई करावी, त्या त्याबद्दल ना अन्यथा रिपब्लिकन पक्ष पीपल्स नागरिक हित राहुलदादा मित्रमंडळ तीव्र स्वरूपाचं ह्या ठिकाणी आंदोलन करू.
दौंड नगरपालिकेच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रभाग सातमध्ये नागरिक संरक्षण मंडळ आर पी आय आघाडी कवाडे गट या महायुतीच्या सर्व उमेदवारांचा प्रभाग सातच्या या ठिकाणी फ्लेक्स लावण्यात आला होता. काही समोरच्या विरोधी उमेदवारांच्या काही कार्यकर्त्यांनी काल संध्याकाळी तो फ्लेक्स जाणीवपूर्वक फाडलेला आहे. प्रथमतः नागरिक संरक्षण मंडळ आर पी आय आघाडी पी आर पी व आमचे मित्रपक्षांच्या वतीने मी त्या घटनेचा जाहीर असा निषेध करतो आणि मी पोलिसांना आणि निवडणूक अधिकाऱ्यांना आवाहन करतो की असे जे काही कृत्य करत आहेत आणि निवडणूक हारली आपण आहे हे त्यांच्याच ह्या अशा कृत्यातून ते सिद्ध करत आहेत. पण ह्या प्रचार यंत्रणेत आपली भूमिका फार महत्त्वाची असती, तर आपण सर्वांनी मिळून आम्हाला आमच्या उमेदवारांना संरक्षण देऊन प्रचार कसा सुरळीत होईल आणि जे काय अशा गोष्टी करतात त्यांच्यावर कठोर असं शासन होईल अशी आपल्याकडे मी ह्या आत्ताच्या संभाषणाने मागणी करतो आणि पुन्हा एकदा विनंती करतो की ह्या ठिकाणी जी दादागिरी ही प्रक्रिया चालू आहे त्याच्यावर आळा घालण्याची आपण कारवाई करावी आणि आमच्या उमेदवारांना संरक्षण जास्तीत जास्त कसं मिळेल आणि लोकशाही पद्धतीने कसा प्रचार होईल याच्यावर आपण जास्तीचं लक्ष द्यावे अशी विनंती करून थांबतो. आणि ह्या घटनेचा पुनश्च एकदा नागरिक संरक्षण मंडळ आर पी आय आघाडी व पी आर पी या सर्वांच्या वतीने राहुलदादा कुल मित्रमंडळ या सर्वांच्या वतीने जाहीर असा निषेध करतो.
प्रभाग क्रमांक सात मध्ये सात म्हणजे जो काही फ्लेक्स लावलाय लावलाय नागरिक संरक्षण मंडळ, काही अज्ञात व्यक्तीने तो फ्लेक्स फाडलेला आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
दौंड नगरपालिकेची निवडणूक रणधुमाळ चालू असताना आज प्रभाग क्रमांक सातमध्ये सकाळी आम्ही हा जो बॅनर बघितला तो बॅनर अक्षरशः त्याच्यावरती ब्लेड मारून ते आमचं कपाट चिन्ह आहे, नागरिक हित संरक्षण मंडळ R P I P R P मित्र पक्षाचे जे चिन्ह आहे त्या चिन्हावरती त्यांनी त्यांचं राष्ट्रवादी घड्याळचं स्टिकर लावून हा घड्याळ ह्या बॅनरचा अशा पद्धतीने एक त्याला काय म्हणतात त्याचा हा वातावरण चिघळण्याचा किंवा त्यांना विरोधकांना विरोधकांकडे मुद्देच राहिले नाही, त्याच्यामुळं त्यांनी त्यांचा पराभव त्यांनी स्वीकारलेला आहे या अशा माध्यमातून. आणि या बॅनर फक्त हा बॅनर नसून या बॅनरवर आमचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब आहेत, आपले कवाडे साहेब आहेत, राहुल दादा आहेत, या सगळ्यांचा अपमान केला ह्या ह्या लोकांनी. तर आमची पोलीस प्रशासनाला विनंती राहील की या जे कोणी लोक आहेत त्या लोकांवर आपण कायदेशीर कारवाई करावी. या ठिकाणी आमच्या महिला या प्रचाराला इथे येतात, त्या विरोधकांचे काही लोक आहेत ते अक्षरशः दारू पिऊन गांजा पिऊन त्या महिलांकडे वेगळ्या पद्धतीने बघतात. त्यामुळं माझी एक विनंती आहे की शहरामध्ये विरोधकांना मुद्दा हा राहिलाच नाही आहे, तर त्यांनी अशा पद्धतीचं जे प कृत्य करत आहेत त्या कृत्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आमच्या सर्व रिपब्लिकन गटाच्या वतीने किंवा नागरिक हित संरक्षण मंडळाच्या वतीने ह्या प्रकाराचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.